शेतातून आणलेली ताजी मेथीची भाजी आणि आज बेत करायचा आहे तुम्ही वरण्याच्या आमटीचा. आज एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन, मेथीची भाजी, वरण्याची आमटी. मेथीची भाजी छान अशी मेथीची भाजी चांगलं वाटते ना बघायला, हिरवगार शेत.
कवा नाही ते बघणाऱ्याला अप्रूप आहे.
आपण रोज बघतोय म्हणून.
होय, आपल्याला काय त्याच.
ते पण आहेच खरं, पण शेतात ह्याची लोक बघतात ना, आपली शहरातली वगैरे, त्यांना ते आवडतं ना.
हा, लांब ना दुरून डोंगर साजरा तशातलं गणित असतंय.
शेतात
जवळ आलं कळतंय. यातले घ्या तुम्हाला.
दुरून डोंगर साजरे की पाठ काय ते.
खाल्ले कोथिंबीर मोराने.
हां, मोराने खाल्लेच ते, मोर राखतात. हे छान आलंय की खरं.
काय मका
मका आणि हे घातले ना,
काय नाही शाळू ह्यो आहे.
मग शाळू छान दिसते, मस्त वाटते बघा. एवढा दाट कसा काय दिसतोय शाळू?
आता उंच आल्यामुळे दाट दिसतंय ते. मध्ये उपडला नाही तरी त्या पेंड्या टाक नाही.
हां, मोरानं घातला.
होय, ते पेंड्या बांधून ठेवल्यात की आता घालायचं वाऱ्यावर.
नोकरी करणाऱ्यांना वाटतं शेतीत किती मजा आहे, शेती करणाऱ्यांना वाटते नोकरीत मजा आहे.
हे का आता ही मी ते ही धन राखले बघा, ते एवढं कोथिंबीर ते
हां मध्ये हां हां ते धन येतात की उपयोगाला,
तर काय मोर राखत नाही तो.
चटणीत वगैरे घालाय. हं
आता ही लाल भाजी आणि चार दिवसानं येईल आठवड्यात पुढच्या.
ह्याची पोकळ्याची.
होय, पोखऱ्याची पण. ते बाजारात चंदन बटवा मिळतोय का गरगाट्याचा, असा रुंद पाण्याचा आहे बघा, ते हे टाकलाय.
हम्म हम्म हम्म
ते शाळू उपडलाय ना,
मस्त आले काय.
शाळू दाट घाल
हम्म दाट झाला की उपडून टाकतात काय?
जहरात घालायचं आता वाऱ्यावर.
हम्म मग ती तुम्ही जनावर घातला असणार.
होय,
खरं छान किती दिसतोय बघा, हिरवा गार, दुरून डोंगर साजरे. शेतात भांगलायला लागते, अंग घाण करून घ्यायला लागते, तेव्हा शेत किती छान दिसतंय एकदम सऱ्या, पण एकदम साफ सुथरं भांगलून मस्तपैकी ठेवलं. हे मध्ये
तिला बा त्याला का नाही हे ढाकायला पाहिजेत खरं झाडं. पुढल्या वर्षी झाडं काढली तरच देणार आहे, करणार आहे.
कुठली? हां बरोबर,
झाडांना येत नाही, लय घाण होते सगळं.
होय होय, झाडांना आणि निलगिरीनं जास्त.
निरगिल पाणी ओढून घेते, पिकाला पाणीच राहत नाही,
होय होय,
घाण होते सगळं.
हम्म बरोबर आहे. निलगिरीची झाडं तोडली तरच ते बरं पडते, नाही तर काय खरं नाही.
नाही ना, पीक येत नाही निरगिल.
तुम्हाला कशाला?
काय मला जरासं दे, थोडीशी दे की, जास्त नको. भाजी खरं छान दिसते, वेगळंच मेथीची टेस्टच वेगळी नाही. सगळे भाजीत भाजी मेथीची म्हटलंय कशाला.